Ashadhi Ekadashi निमित्त सुप्रसिद्ध बिर्ला मंदिरात भक्तांची मांदियाळी. आषाढी Ekadashi ला आणि कार्तिकेला pandharpur ला ज्यांना जाता येत नाही असे भाविक आणि वारकरी या मंदिरात येऊन विठू Mauli चे दर्शन घेतात. या मंदिरामध्ये भाविकांकडून विधिवत पूजा आणि आरती केली जाते. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. बिर्ला मंदिर अतिशय देखणे असून विविध कलाकुसर अत्यंत बारकाईने या मंदिरात करण्यात आली आहे.
खरं तर सर्व विठ्ठल भक्तांना सर्वप्रथम आषाढी Ekadashi च्या शुभेच्छा. अ, मी खरं तर दरवर्षी पंढरीच्या वारीला जात असतो. यावर्षी अ, कामाच्या व्यापामुळं जाता आलं नाही, परंतु अ, खरंच विठ्ठल म्हणतात की बोलवतो आपल्याला तो. तसं आज खूप छान दर्शन झालं, पूजा झाली. विठ्ठलाला आम्ही एवढंच मागणं घेतलेलं आहे की हा आपला जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे आणि पाऊस वगैरे जो आहे आपला तो एकदा चांगला होऊन शेतकरी आपला सुखी झाला पाहिजे, आपला कर्मचारी कष्टकरी वर्ग जो आहे तो सुखी समाधानी झाला पाहिजे, हीच देवाच्या चरणी प्रार्थना केली.